दोन आरोपींमधला एक आरोपी सापडला जातो आणि दुसरा जिहादी तुम्हाला सापडत नाही, कुठंतरी याच्यामध्ये शंकेला वाव राहतोय. पोलिसांनी जर ठरवलं तर काय करू शकता हे महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु पोलीस खात्यामध्ये सुद्धा जर काही अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना वाटत असेल आणि काही कोणाचा राजकीय दबाव असेल थोरात साहेब तुमच्यावरती किंवा तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा बी दबाव असेल तर तसं आम्हाला सांगा. आम्ही ह्या जनतेच्या अडचणी सुखदुःखासाठी आम्ही लोकप्रतिनिधी झालोय आणि जर काही खुमखुमी असेल कोणाला त्यांच्यापर्यंत निरोप जाईल, बरोबर खुमखुमी वापरतोय, त्यांची खुमखुमी काढायला मी बी पक्का आहे आणि हे सरकारमध्ये जे देवाभाऊ बसलाय हा देवाभाऊ बी पक्का आहे. त्यामुळं आमच्या आया बहिणींवर हात टाकायचा प्रयत्न या पुढील कालावधीमध्ये संगमनेर तालुक्यात होणार नाही या दृष्टीने आता या आरोपीच्या बाबतीत तुम्हाला भूमिका घ्यावा लागेल. या भागामध्ये 15 दिवस देतो तुम्हाला पोलीस प्रशासनाला, या भागामध्ये जेवढ्या अनधिकृत मशिदी असतील, मदरसे असतील यांच्यावरती कारवाई करायच्या. जे अधिकृत आहे त्याला आम्ही विरोध करत नाही, पण अनधिकृत संगमनेर तालुक्यामध्ये अजिबात खपवून घेणार नाही. प्रत्येक मुसलमान हा आमचा विरोधी नाहीये, पण जो हिंदुस्थानी मुसलमान आहे त्याच्या बरोबर सुद्धा आम्ही राहू, परंतु त्यांनी सुद्धा भान ठेवलं पाहिजे. हिंदुस्थानमध्ये राहताना हिंदूंवरती हात टाकायचा प्रकार करून चालणार नाही, हिंदूंना त्रास देण्याचा प्रकार तुमचा आम्ही सहन करणार नाही. तालुका शांत ठेवायचा, मतदारसंघ शांत ठेवायचा, सगळे लोक गुन्ह्यागोविंदाने वागत असताना आरोपी हा कुठल्या जातीचा धर्माचा न पाहता त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि या जिहादी लोकांना जे हिरवे साहेब जरा वळवळ करायला लागले, मागे काही दिवस शांत बसले होते, पण जर त्यांची वळवळ असेल तर त्यांना ठेचायचं सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने कळतं. आणि या पुढील कालावधीमध्ये निश्चित आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो, कुठल्याही भगिनीवरती असेल, कुठल्याही जमिनीच्या बाबतीत प्रकरण असेल, अशी कुठलीही घटना आपल्या भागामध्ये होणार नाही याची सुद्धा पोलीस प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे. आणि या भागामध्ये जे दुकान आहेत, आस्थापना आहेत, याचे सुद्धा आपल्या हिंदूच्या बांधवांना सांगाल का ज्या दुकानावरती नावं हिंदूचे आणि आतमध्ये मुसलमान लोक धंदे करताय तर त्यांच्या बाबत सुद्धा मग विचार करावा लागेल. भोंग्याची कारवाई करा, मशिदी, अनधिकृत मशिदी ज्या आहेत त्याची कारवाई करा. जे मदरसे चालताय त्याच्या तपासण्या करा. बांगलादेशातून किती लोक आलेत ते तपासा. ज्या 22 बेकऱ्या चालू आहेत त्या बेकऱ्या नियमित आहे का, या अन्न सुरक्षेचे पालन करताय का, सगळ्या गोष्टींचं त्यामध्ये तुम्ही लक्ष द्या. बाहेरून जे लोक आलेत त्यांचे ओळखपत्र तपासा. तिथं आले तुम्ही काम करायला आले, रोजीरोटीसाठी आले, रोजीरोटी कमवा, आनंदाने राहा. परंतु आमच्या माता भगिनीला, आमच्या हिंदुत्ववादी लोकांना जर त्रास देणार असाल तर ते आम्ही सांभाळणार नाही. या भागामध्ये रात्रीचा खेळ जरा जास्त चालू झाला. एवढ्यात 2-3 महिन्यापासून रात्रीचा खेळ वाढलाय, कोणाचा वाळूचा वाढलाय, कोणाचा गांजाचा वाढलाय, त्याच्यावरती सुद्धा कारवाई करा. हे जे कोण आरोपी असतील ते कुठल्या जाती धर्माचे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, यांच्यावर सुद्धा कारवाई करा.